हाय, नमस्कार सर्वांना. तर खूप दिवसाच्या बाद आज व्हिडिओ बनवत आहे हा फेसचा. तर हे बघा, आता वाजले सकाळचे नऊ आणि आज मुलं काही शाळेत गेली नाही. आणि हे बघा, इकडे होत आहे चहा, इकडे शिजत आहे चहा आणि गरम पाणी आणि हे बिस्किट. चहासोबत मी बिस्किट खाणार. आणि तनिया उठली सकाळीच, टी व्ही टी व्ही लावून दिली. आज शाळेत नाही गेली बाई, काहून?
तुला नाही उठवला.
मी नाही उठवलं नाही. मला तीन वाजेपर्यंत झोप नाही लागली, मग झोप लागली, मग जागच नाही आली. हे लावलं आणि सकाळी सकाळी कचरा उठल्याबरोबर कचरा केला. टाईमच नाही भेटत व्हिडिओ बनवायला, म्हणजे म्हणजे काय बनवावं असं वाटते. तर आज म्हटलं चला बनवते. आणि हे बघा, हे गाऊन घेतली मी, कशी वाटते गाऊन? ते पॅन्ट शर्ट होतं ना, ते आता टाईट व्हायला लागलं होतं, म्हणून हे गाऊन घेतले आता. हाय, नमस्कार सर्वांना, गुड इव्हिनिंग. आता संध्याकाळचा टाइम झालेला आहे आणि संध्याकाळची माझी चालू आहे पूजा. हे बघा, हा दिवा दिवाबत्ती लावते आता. संध्याकाळ झाली, झाडू अगोदरच लावला, आता दिवाबत्ती करते आणि नंतर मग हे सगळे काम करते, भांडे वगैरे. आज तर थोडेसेच भांडे आहे, हे सकाळी धुवून ठेवले होते आणि हे आता धुवायचे आहे. आज तर थोडेसेच आहे, जास्त नाही आहे. तर आता मी दिवाबत्ती करतो आणि मग नंतर स्वयंपाकाची तयारी. भांडे वगैरे घासून ठेवले, आता स्वयंपाकाची तयारी बाकी आहे. आणि इकडे हा शांताबाईचा व्हिडिओ एडिट करायचा आहे. म्हणजे व्हिडिओ बनला, आता मी एडिट करत आहे. अगोदर हा व्हिडिओ एडिट करून घेते आणि मग नंतर हा एक्सपोर्ट होत राहते आणि नंतर तिकडे मग भात भाजी काहीतरी ठेवते. नंतर मग बाकीचं अजून काम खूप सारं राहते. एक्सपोर्ट झाल्यानंतर अपलोड, अपलोड झाल्यानंतर थंबनेल, मग टॅग्स, डिप डिस्क्रिप्शन, असं सगळं खूप राहते व्हिडिओचं. तर ह्या व्हिडिओचं मध्ये मध्ये व्हिडिओचं पण करते आणि मध्ये मध्ये स्वयंपाक पण करते. व्हिडिओ अपलोड होता होता स्वयंपाक पण होते आणि व्हिडिओ पण अपलोड होते. जेवढ्या लवकर बनवून झाला तर लवकर अपलोड होतं आणि उशिरा बनला तर उशिरा अपलोड होते, असं राहते. तर मी आता हा व्हिडिओ एडिट करून टाकते आणि नंतर व्हिडिओ एडिट झाला म्हणजे मग स्वयंपाकाला लागते आणि मग पटापट पटापट स्वयंपाक करून घेते. एकदाचा व्हिडिओ एडिट झाला की बस. तर आता तिकडे एक्सपोर्ट होत आहे व्हिडिओ आणि तिकडे स्वयंपाक करायला आले, स्वयंपाकाला काहीच नाही आज. काय करू काही समजून नाही राहिलं, पूर्ण फ्रीज रिकामी आहे.
पूर्ण फ्रीज रिकामी आहे. काल भाजीपाला आणला नाही यांनी, टाइम नाही मिळाला. आता सीझन सुरू झाला ना दिवाळीचं, त्याच्यानं टाइम नाही मिळाला. आणि इकडे पीठही नाही, पिठाचा डब्बा खाली. काय स्वयंपाक करू बाबा, काय स्वयंपाक करू आता? स्वयंपाक काय करू? पीठही नाही, भाजी नाही, फक्त मंगालू पाहतो आता, फोन करतो काय बनवायचं, आणते की नाही आणते, टाईम मिळते की नाही मिळते त्यांना.
तो फिर पापा से मंगवा लो ना. हाँ.
तर फोन करून बघते आता काही आनंद भाजीपाला पीठ वगैरे, नाहीतर मग आपले आहेत भात आणि कढी. मस्त भात कढी मस्त आवडते. तुला आवडते छकुली भात कढी? आवडते ना तुला? हा आवडते ना?
आवडते.
मला भात कढी आवडते. नाही तर मग आपण भात न कढी बनवून घेऊ, जर त्यांना टाईम होत असं यायचं याले तर. आणि मंदा मंदा तर पोटही झोमते, थकानही लागते, काय काय करू. आणि आता केला मी फोन यांना, तर आणतात भाजी आणि आटा वगैरे, पीठ कणिक घेऊन येतात. आणि तुम्हाला एक प्रश्न पडला होता, तर साहजिकच आहे प्रश्न पडणं, कोणालाही पडतो. तर असा प्रश्न होता तुमचा का बा कोणता महिना चालू आहे? तर मी या प्रश्नाचं आज उत्तर देते की कोणता महिना चालू आहे. तर हे बघा, आता चालू आहे सहावा महिना. सहावा महिना चालू आहे, पण त्रास तर एवढा होत आहे की खूप असं म्हणजे बस बस बसायची इच्छा होत नाही. असं वाटतं एक तर चालत राहावं, नाही तर मग झोपून जायचं, आराम करायचा. थकान खूप होते, खूप थकान लागते, एवढी थकान लागते, थोडंसं काम केलं की थकान. आता अगोदर स्टार्टिंगला तर जेवण वगैरे चांगलं जात होतं, आता जेवणही थोडंसं जेवलं की अर्जुनी झाल्यासारखं जडजड असं होते, इथं जेवणही बरोबर होत नाही. आणि आता सहा सात दोन महिने त्रास आहे, नंतर मग नाही राहणार. तर चला आता त्रास होतो पण धीरे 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 मी करते, थोडं बसते, थोडं चालते, थोडं झोपते, असं करून पूर्ण दिवस निघतो. धीरे धीरे पूर्ण कामं पण करते धीरे धीरे, आणि कामं करन तेव्हाच मला माझं चांगलं पण होईल. कामं नाही करन तर काही खरं नाही. मग माणसानं कामं करत राहिलं पाहिजे, धीरे धीरे तरी करत राहिलं पाहिजे. जोपर्यंत शरीरात ताकद आहे तोपर्यंत मी करते, आणि जेव्हा असं वाटलं की आता नाही होत तेव्हा मी मग झोपून जाते. पण झोपूनही जाते तर अर्धा घंटा रिलॅक्स, शरीर रिलॅक्स होतपर्यंत मी झोपते, नंतर मी उठून जाते, अजून कामाला लागते, काम चालूच राहते.
तानियाच्या वेळेस पण मी नवव्या महिन्या पूर्ण तानिया जन्माला येतपर्यंत मी काम केलं. आता पण करणार आहे मी काम. काम तर करतेच मी. थोडासा झोपते ना, मग विचार येते काम, सटकन उठते आणि कामाला लागते, असं माझं आहे. तर चला, आता माहीत झालं ना की कोणता महिना चालू आहे. तर सहावा महिना अर्धा संपतच आलेला आहे, सातवा लागणार आहे. आता अर्धा झाला, अर्धाच राहिला. तर माहीत झालं सहावा महिना चालू आहे. तर, तर मी होते तोपर्यंत करते मी, काही हरकत नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा आणि हाईप असन हाईपचं ऑप्शन तर हाईप पण करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. हं? समोरचे काही अपडेट असेल तर मी देईनच, काही अपडेट येईल, काही अडचणी असं काय तर मी शेअर करेनच तुमच्यासोबत. तर चला मग, बाय.